पावसाळा सुरू झाला की खड्डे, चिखल, रस्ते यांचा विषय येतो. परंतु वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी तळे साचत असेल, खड्डे पडत असतील आणि चिखलांमुळे लोकांचे कपडे खराब होत असतील, त्यांना अपमानास्पद वाटत असेल, तरीही ते प्रशासन जागे होत नसेल तर मग कोणाला तरी रुद्रावतार दाखवावाच लागतो. असेच एक ठिकाण म्हणजे भिवंडी बस डेपो. संपूर्ण डेपो परिसरामध्ये खड्डे, चिखल आणि घाण पाण्याचे तळे साचले. त्यामुळे बसमध्ये चढउतार करताना प्रवाशांचे अतोनात हाल होताना दिसतात. ही बाब लक्षात आल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी शहर प्रमुख प्रसाद पाटील यांनी प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह ST depot गाठून आगार प्रमुख पटेल यांना धारेवर धरले. येत्या 8 दिवसात डेपो परिसर खड्डे, चिखल आणि घाण पाणी मुक्त न झाल्यास शिवसैनिक त्याच घाण पाण्याने एसटीच्या अधिकाऱ्यांना आंघोळ घालतील, असा इशारा शहर प्रमुखांनी निवेदनाद्वारे दिला. भिवंडी बस स्थानकातून कोकण, मुंबई, नाशिक, शिर्डी, ठाणे, वाडा व इतर ग्रामीण भागात शेकडो बस ये जा करतात. लाखो प्रवासी रोजच या बसमधून प्रवास करतात, परंतु बसमध्ये चढण्यासाठी प्रवाशांना चिखल आणि घाण पाण्याचा सामना करावा लागतो. यामुळे कपडे खराब होतात. कामासाठी आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी जाताना अपमानास्पद झाल्यासारखे वाटते. ही बाब लक्षात आल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भिवंडी शहर प्रमुख प्रसाद पाटील यांनी आगार व्यवस्थापक पटेल आणि भिवंडी महानगरपालिका आयुक्त अजय वैद्य यांची भेट घेऊन निवेदनात शिवसेना स्टाईलचा इशारा देण्यात आला. यावेळी शहर प्रमुख प्रसाद पाटील यांसह शहर संघटिका कोमल पाटील, महेंद्र कुंभारे, नाना झळके, दिलीप नाईक, उमेश कोंडलेकर, गोकुळ कदम, दिलीप कोंडलेकर, संतोष भावार्ते, निलेश केकाण, राकेश मोरे, वीरेंद्र पाटील, गजेंद्र गुळवी, सुनीता तरे, समीर खिस्मतराव, स्वप्नील जोशी, अर्जुन साळुंखे इत्यादी पदाधिकारी हे उपस्थित होते.